लाईटीचा पत्ता नाही. आता एवढे वांगे काढले मी आणि इकडे भेंडी चिरून ठेवलेली आणि अजून लाईट आली नाही, तर आता मिक्सर कसा चालू करायचा? आता काय करावा? मी आता विचार करत आहे की हे सर्व आहे, हे सर्व काय मी करणार आहे, कोरड्या भाज्या बनवणार आहे. कधीतरी मला चालतं असं, पण काकांना तर पातळ भाजी हवी. मग आता काय करायचं? मग आता मी ठरवलेलं आहे, हे जे आता आंबे आहे हे येता जाता आता भरपूर पडलेले आहे आणि याचा मी आंबारस बनवेन. पण आंबारस बनवायचा तर मिक्सरचं भांडं लागणारच आहे की नाही? मग आता काय करायचं बघूया. आंबारस बनवा, पण आता एक आयडिया आली डोक्यात. त्यासाठी ना घुसळून घुसळून टाकते, नाही तर तोपर्यंत लाईट येईल. असो, ते वांगे तर भरपूर आहे. मग आता त्या वांग्यांचं मला आता भरीतच करावं लागणार आहे, कारण एवढे दोघं जण आम्ही काही वांग्याची भाजी खाणार तर नाही आहे. आता माझा फायनल डिसिजन ठरलेला आहे. आता त्यासाठी मी माझी पूर्वतयारी झालेली आहे आणि इकडं भेंडी पण मी चिरून ठेवली पट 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 नेहमीप्रमाणे. मी भेंडी कशी चिरते हे तुम्हाला मी यापूर्वीच दाखवलेलं आहे. एकच आहे भेंडी, ती केवळ चिरत बसत नाही, तर चार चार पाच पाच भेंड्या पाहून असं असं ह्या साईडने पाहत गेलं तर भेंड्या माझ्या आपोआप पटापटा चिरल्या जातात. तर ही माझी फार पहिल्यापासून सवय आहे, असं आत्तापासून सवय असं नाही आहे. तर मी हे तुम्हाला जर सर्व ज्या टिप्स वगैरे सांगत असते हे अगदी माझ्या लहानपणापासूनच्या सांगते. अजून मी त्याच्यानंतर बऱ्याचशा टिप्स मला माहिती आहे, तर हळूहळू ते सर्व मी टिप्स तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला आता मी भेंडीची भाजी बनवून घेत आहे. आता राहिले आहे फक्त मिरच्या चिरायच्या आणि मिरच्या पण मी आता चिरून घेते. आता भेंडीबाबतच मी असं चिरण्याचं हे करते का नाही, तर मी इथं मिरच्या घेतलेल्या आहे 4-5 एकाच जागी आणि सर्व मिरच्या मी एकदम चिरून घेत आहे, म्हणजे माझा वेळ पण वाचत आहे. तर झालेले आहे माझ्या मिरच्या चिरून एका दमात आणि फटफट. इकडं माझा पिल्लू म्याव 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 करत आहे. आता घरात आहे तरीही मला म्हणतो म्याव, म्हणजे मी आत येऊ का? अरे तू घरातच आहे ना, म्याव म्याव, तरी तो म्यावच करतोय. अजून किती यायचंय घरात यायचंय? हेच आहे घर. आता सूर बदलला, मग अशी म्याव करत होता, आता म्हणतो आ. आणि मी आज केस धुतलेली आहे. चला कढई ठेवते गॅसवर आणि फटफट भेंडीची भाजी करून टाकते. नेहमीप्रमाणे कढई आणि गॅस पेटवलेला आहे. कढई बऱ्यापैकी तापलेली आहे. आता याच्यामध्ये मी टाकते आहे तेल. तेल खूप नाही, खूप काही नाही, तर आपलं भेंडीपुरता आणि अगदी रोजच्याप्रमाणे 2-3 चमचे, सॉरी 2 चमचे तेल कडकडीत तापलेलं आहे आणि यामध्ये टाकत आहे मिरची. आणि लाईट नसल्यामुळे अंधार दिसत आहे, त्याच्यामुळे मी आता कॅमेऱ्याची लाईट ऑन करते. तर हे पहा, मिरची आणि लसूण यामध्ये टाकून दिलेलं आहे आणि आता यांना मस्तपैकी फोडणी म्हणजे चांगले थोडेसे तळल्यानंतर आता आपण टाकणार आहोत भेंडी. त्वरित फोडणी झाल्यानंतर आता मी टाकत आहे भेंडी. भेंडी सोललेली आहे.
आता मला टाकायचं आहे याच्यामध्ये मीठ. आणि बघा, हे कालच मीठ संपलेलं होतं. मी कालच काय केलं याचा सकाळीच हा डबा मस्तपैकी घासून काढलेला आहे आणि याच्यामध्ये आता नव्याने मीठ भरत आहे. त्याच्यामुळे काय होईल की पावसाळ्यामध्ये हे फार वरपर्यंत मीठ आलेलं असतं, त्याचं पाणी होणार नाही. आणि तसाही कुठे पावसाळा आहे, अजून तर ऊनच पडलेलं आहे कडकडीत. आता यामध्ये चवीपुरता मीठ मस्तपैकी टाकून दिलेलं आहे आणि आता हे भेंडीराव शिजतील. आता बाई मी तुम्हाला याच्यात काय टिप्स सांगू? ठीक आहे, आता हे सर्वांना माहितीच आहे टिप्स. जे अगदी पारंगत झालेले आहेत त्यांच्यासाठी टिप्स नाही, जे नव्याने शिकत आहे त्यांच्यासाठी टिप्स आहे. भेंडी आपण शिजायला टाकल्यानंतर कधीही झाकण ठेवू नका, नाही तर ती खूप चिकट चिकट होते. तर ती चिकट चिकट होऊ नये आणि सुटसुटीत होण्यासाठी यावर झाकण न ठेवता ही भेंडीची भाजी शिजून घ्यायची. आणि तरी पण भेंडी जर चिकट होत असेल तर लिंबाचा 1-2 थेंब याच्यामध्ये टाकला ना तर भेंडी अजिबात चिकट होत नाही. तर मी काही लिंबाचा रस टाकत नाही, मी बरोबर याच्यामध्ये आता शिजून घेणार आहेत आणि अगदी सुटसुटीत होईल. तर चला, ही टिप्स सांगितलेली आहे मी याच्यात भेंडीच्या बाबतीत. आता मी बनवणार आहे भरीत. आता मी बनवणार आहे भरीत. भरतासाठी सुद्धा मला अर्थात काय लागणार आहे, लसूण. आणि लसूण मी त्यासाठी सोलून घेत आहे. तर लसूण खूप काही नाही आहे, त्याच्यामुळं मी असा सोलून घेणार आहे. आधी हातावर खूप चोळला आणि त्यानंतर आता फक्त कडेकडेचं जेवढं राहिलेलं आहे तेवढं मी काढून घेतलेलं आहे, घेत आहे. आता भरतासाठी आपल्याला वांगे हवे, वांगे धुवून घ्यायचे, त्याच्यासाठी मी टोकरी घेतलेली आहे, त्यामध्ये वांगे टाकलेली आहे आणि यामध्ये टाकत आहे मी पाणी. चांगलं 15-20 मिनटं यांना भिजत ठेवणार आहे, जेणेकरून याची पूर्ण माती निघून जाईल. या व्हिडिओच्या नादात आणि हे सांगायच्या नादात माझी ही भाजी जळायला नको म्हणून मी आता इकडं यांना छानपैकी पुन्हा वर खाली करून घेणार आहे. ओ, जळाली थोडीशी, नाही जळाली, जळाली, जळाली की नाही जळाली हा संभ्रम आहे. तर मी आता भेंडीकडेच लक्ष देणार आहे. की आपली भेंडी शिजून झालेली आहे. बघा, कुठेही तुम्हाला आता दिसणार नाही चिकट, अगदी मोकळ्या मनाने ती खाली पडत आहे आणि अगदी मोकळी पडत आहे. आता मी यांना काढून यांना आता काय करणार आहे, एका भांड्यामध्ये ठेवून देणार आहे आणि ही कढई घासून मी याच्यामध्ये आता वांग्याचं भरीत बनवणार आहे. तोपर्यंत आता मला तलप आलेली आहे चहाची, मी अगदी थोडासा चहा घेणार आहे. आता वाजले आहे 8:15 आणि काका गेले आहे गजानन माऊलीच्या दर्शनाला आणि बराच वेळ झालेला आहे, त्यांना अर्धा तास झालेला आहे आणि तोपर्यंत ते पण येतील आणि त्यांचा पण चहा होईल आणि माझा पण चहा होईल. चला, गॅसवर मी आता चहाचं पातेलं ठेवलेलं आहे आणि गॅस पेटवत आहे. त्याच्यामध्ये आता मी हे पाणी ठेवलेलं टाकत आहे आणि आता टाकणार आहे त्यात साखर.
ओ साखरेत बघा मी आता लवंग टाकून ठेवलेले आहे, त्याच्यामुळे ते लवंग पण पडलेले आहे, ती काढून घेते मी ही लवंग आणि यांना पुन्हा साखरेच्या डब्यामध्ये पाठवून देते. ऑलरेडी ह्या चहा पावडरमध्ये वेलची आलेली असते, त्या वेलचीसह मी आता ही चहा पावडर टाकत आहे, म्हणजे वेलचीयुक्त चहा होऊन जाईल. चला आता चहा उकळलेला आहे, आता चहामध्ये मी टाकत आहे दूध. आणि बघा पेरणीसाठी आता ट्रॅक्टर आलेला आहे. आता आपल्याला आज करायची आहे पेरणी. तर पुढची वांग्याची रेसिपी म्हणजे पुढची जी भरताची रेसिपी ती मी काही तुम्हाला दाखवत नाही. आता तुम्हाला आता कसं की मोठा व्हिडिओ होईल त्यासाठी मी आता तुम्हाला डायरेक्ट पेरणीचा Vlog दाखवणार आहे. आणि आता वांग्याचं भरीत आहे ते मी करून घेत आहे. चला चहा अगदी छान उकळून झालेला आहे आणि मी आता चहा घेत आहे. चला तुम्ही पण चहा प्यायला या. तर बघा फळी मारून झाल्यानंतर पेरणी करावी लागते आणि त्यासाठी इथं ट्रॅक्टर आज आलेला आहे. तर फळी तर आपण परवाच्या दिवशी मारून घेतलेली आहे ना. तर चला नाही अजून ना काका फोन नाही झाला का?
नाही नाही, फोन लावा बरं.
बरं आता डायरेक्ट वरचं का तिकडचं टाकीकडचं ना आपण पहिलं केलं होतं ते.
माहिती आहे.
हे असं आहे का सोयाबीन? म्हणजे पहिले लोकांची पेरणी कोणाची केली तुम्ही आता इथून?
सोनाराची.
हा का, त्यांनी असं पेरलंय, मग ते कोण उरलं एवढं?
हा उरत ते.
हा का, आपलं घरचंच आहे बियाणं. आता आपण घरच्या ह्याच्यात लावणार आहे. अशी केलेली का का काय आहे ना.
काय घ्या इकडे घ्या ना ट्रॅक्टर. काय घेता येईल तसं?
चला अजून माझं धुणं पडलेलं आहे आणि भाजी पण करायची अजून एक. आणि म्हटलं की आता मी काही त्या टाकीच्या वावराकडे जात नाही, आता भाजीला टाकते आणि पटकन धुणं धुवून घेते, म्हणजे मग मला पण तिकडं जाता येईल. तोपर्यंत काय ते काही पिरून होणार नाही टाकीच्या वावराचं. आणि काका आत्ताच आलेली.
बी आहे नाही कोणतं बी?
किती बी आहे परत लागेल तर
ठीक आहे बी. मग घेता येईन गाडीवर, येता येईन थोडंफार. ठीक आहे, तेवढं आणले ना. ती किती कोणाला माहिती.
ही जरा कोणी वर किती रे? चालेल. बरं का? हे असं तुला मराठी बोलता येतं का नाही? काय येत नाही मराठी, शिकायचं मराठी.
कुठे राहते?
घेऊ ना.
हा चालेल, दोरखंड दोरखंड द्यावं लागेल.
हा हिच्यावर एक टाकू हिच्यावर.
बोलून दोर दोर पडू नये म्हणून ते बांधून घे.
काय लागेल?
भेंडी?
काका, हे त्याच्यात बियाणं आहे ना?
हं?
बियाणं.
बी नाही ते, बी ती पलीकडे.
मग ते काय ते?
खत आहे खत. 10 10 20 20 13.
म्हणजे 20 20 13 खत आणि लगेच सोयाबीनचं जे बी टाकलं जे आहे ना, त्याच्या दोन्ही पण एकत्र असं पेरलं जाणार आहे. हे कसं करायचं आहे हे एकत्रच ना?
नाही नाही, सेपरेट सेपरेट पेरायचं.
नाही नाही, खत आणि हे
का बियाणं पेरायचं आहे आणि बियाणं पेरायचं.
अच्छा, म्हणजे खत याच्यात ना, हे मी पाहिलंच नव्हतं बरं का. म्हणजे याच्यातून खत जाईन आणि आणि याच्यात बी, याच्यात बी आणि असं एकत्र होणार आहे.
ते पूर्वी बारीक होती पण हे नाही आहे, पूर्वी दिसत नाही. ते किती 8 पाहिले का?
इकडं बिया नाही आणि इकडं हे खत आहे, तर दोन्ही चालणार आहे.
ती घे आता ती बरंच नाही. अशी घेता का तिकून घेता?
इथून इथून तिथून.
हा, इथून घ्या.
आणि हे बी ओढायला हे चाके, हे चाके आणि याच्यामधून ते काय म्हणतात त्याला, राळलं जातं ना, राळलं जातं हे.
हे झालं मोठं बरं ते. हा ना.
तर मी याविषयी तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे आपल्या चॅनलवर आणि यापूर्वीच. तर आता आता हे जाणार आहे ट्रॅक्टरवरती टाकीच्या वावराकडं.
काल सकाळी तुझा फोन बंद दिसला मला. मी फोन लावला तेवढा बंद होता.
बंद नहीं चार्जिंग, टावर नहीं मिलता थोड़ा उधर.
हा, हे टाकून चला वर चल. तुला घे.
चालला आहे ट्रॅक्टर पेरणीसाठी. आपण जाऊच आता, निम्मा अर्ध होईल तोपर्यंत. लाईटीचं काय आलं?
लाईटचं काय झालं?
लाईट नाही आहे.
येईल आपोआप.
हां,
नाही म्हणजे सकाळी गेली 7:30.
मी काय म्हणते, हे लोक मोटरसायकल घेऊन कुदत आहे बरं का.
हा.
चला आहे ट्रॅक्टर, चला. आज पेरणीला सुरुवात झालेली आहे आणि सोबतीला आहे ते भरपूर, सोबतीला भरपूर आहेत माणसं. तर मला काही जायची गरज नाही आहे. पिठाचा डबा खाली झालाय. इकडं एकाबरोबर दोन कामं चालू. इकडं पीठ चाळून घेतलं आणि इकडं मळून पण घेणार आहे. इकडं भरताचं हे शिजवलेलं आहे, हे ताटात काढून घेतलं आणि ह्या इकडं मी कांदा परतायला ठेवलेला आहे. इथं मला आंबा पडल्याचा आवाज आला म्हणून मी बाहेर आले, पण मला काही आंबा दिसू काय राहिला. कसला आवाज आला बरं?
म्हटलं येऊन घेऊन जावा, नाही तर काय होतील हे पक्षी लगेच टोचा मारून खातील, असं होत जाऊ द्या. तर त्यांनी चिक्कू पाडलेले, चिक्कूचा राडा किती केलेला आहे बघा. याला आणून ठेवलेलं आहे, आता धुणं धुणार आहे. इकडं घट्ट घट्ट सर असं पीठ मळून ठेवलेलं आहे, म्हणजे आणखीन तिंबून ठेवणार आहे एक तासामध्ये, म्हणजे जेवढं सैल होईल तेवढं. इकडं आपला कांदा झालेला आहे परतून. परतलेल्या कांद्यामध्ये मी टाकत आहे हळद, धने पावडर, लाल तिखट आणि काळा मसाला. वांग्याचं भरीत याच पद्धतीने करत असते. आणि यामध्ये मी आणखीन टाकत असते, आणखीन दोन प्रकारे मी करते. मी तर तुम्हाला दुसरा दाखवीनच. शिजायला थोडंसं टाकलेलं होतं मीठ, आता मी याच्यामध्ये पुन्हा थोडंसं मीठ टाकते. तरी हे बघा या पद्धतीने झालेलं आहे आपली भरीत. झटपट असा स्वयंपाक झालेला आहे पटकन. इकडं भरीत, इकडं पीठ मळून ठेवलं आणि ह्या साईडला काढलेली आहे भेंडी. बघा भेंडी अगदी सुटसुटीत झालेली आहे. गडबडीत लसूण टाकायचा राहिला, आता मी याला ठेचून यामध्ये टाकणार आहे. आता आपलं झालेलं आहे बंद. भाज्यावर भाज्या ठेवून दिल्या. आता ओटा बिटावरून मी आता झाडून घेते आणि भांडे आणि धुणं धुवून घेते. आपलं धुणं वगैरे झालेलं आहे, भांडे पण झालेले आहे आणि 9:45 झालेले आहे. पण आता काका म्हणे की उशीर होईल म्हणे जेवायला, तर मला पेरणी वेरणी होस तर ते आले खत घ्यायला घरी. चल चल येतो का वावरात? तर मी पुन्हा आज चिंच घातली इथं वाळत. आता खत घेऊन येऊ राहिले तिकडून, तर मी आता जाते, तुम्हाला दाखवते आणि पुन्हा येऊन स्वयंपाक करायचा आहे मला. तर चला आलो हो आपण आपल्या वावरात. तर बघा, तर पेरणी आता आहे ना, आपण यापूर्वी अशी करत होतो, म्हणजे माझ्या साईडनी उभी, पण आता अशी आडवी करू राहिलेलो आहोत. पाणी द्यायचं ठरलं तर त्यासाठी. तर बघा तिकडं तेवढा साईडचा राऊंड झालेला आहे, ते आपण जाऊ तिथून पुढं. तर बघा माझं पीठ बीट मळोस तर धुणं वगैरे होस तर आणि बाकीचे कामं होस तर तिथपर्यंत झालेलं आहे पेरून. आणि आता हे चाललेलं आहे. आणि इकडं बघा, हा हे आहे आपलं बांध, म्हणजे हे जे झाड दिसतं ना, हे झाडाची ही सगळी लाईन आहे. तर बांध कसं कोरायचं काम चालू आहे. आणि त्याचबरोबर आहे ना, या बांधावर जेवढी झाडं होती ना, तिथं मस्त अशी झाडं आली होती, ती झाडं पण उडून लावली.
किती लाईन हे करायले क्रॉस. ती झाडाच्या लाईन इथे मी झाडाची लाईन म्हणजे हे इथे. तेवढं झालंय. खत आणि हे सोयाबीन तर एकत्रच चालू आहे. हे इकडं हे आपली सोयाबीनचं बियाणं
एवढं काय घ्यायचं?
आणि खत,
अरे मग
हे खत. हे खत इकडं आणि इकडं सोयाबीन
दोन संपल्या का आता?
दोन्ही एकत्र पडन आणि हे पाडायचं काम, हे चाक करण बरोबर, हे खाली पडतं आणि हे रळायचं म्हणजे पडलेलं जे आहे ते खाली वर करायचं म्हणजे बुजून द्यायचं.
एवढं
आणि ते आहे दातारे, त्या दाताऱ्यानी उकरत उकरत जायचं आणि त्याच दाताऱ्यातून हे पडतं, सोयाबीन पडतं, बियाणं पडतं. तर या संदर्भात मी पूर्ण असा डिटेल्समध्ये Vlog केलेला आहे, बघा जरूर. चला आता फुल भरलेलं आहे ते पेटारा सोयाबीननी आणि आता हे सर्व आता संपेपर्यंत हे पेरणी चालणार आहे. ते खत बी त्याच्यामध्ये भरलेलं आहे, ती झोळी दिसते त्याच्यामध्ये, दाखवलं मी तुम्हाला. बघा हे आमचे तिन्ही पिल्लं किती भुकेले आहेत आणि यांच्यासाठी घाईघाईत आले मी पोळी करायला. हे पहा कशी आरडत आहे. इकडं मी पोळी चोरलेली आहे आणि इकडून दूध देऊ राहिलेली आहे. पोळीचा आणि याचा काला बघा, हा याचा तरफडा कसा चालू आहे. हो हो, मिक्स करू द्या मला, मिक्स करू द्या. चला या पटापटा खा.
थांब थांब देते हं. मी जेवण केलं आणि म्हटलं आता काकांना बोलवायला जाऊया, म्हटलं झालं असं तर झालेलंच आहे. तर बघा हे एवढं आहे, हे एवढंच राहिलं आहे पट्टा कडेकडेचं. हे बघा ट्रॅक्टर चालू आहे, फक्त कडेकडेचं राहिलेलं आहे. ह्या टाकीमुळं थोडंसं अडलं जातं आहे, मग डबल माग रिवर्स घेऊन पुन्हा पुढे यायचं आणि मग असं पेरायचं चालू आहे. हे बघ खत पण पडतंय आणि बियाणं पण पडतंय. कडेकडेचं राहिले.
एवढं.
ते काय थोडं उरलं दोन्ही.
सांडतंय सांडतंय सांडतंय.
इकडं टाकायचं. हा, चालेल.
किती दिवस चालेल काका ही पेरणी आता आपली?
आजच्या दिवस चालेल फक्त आज आणि आता उद्या तिकडचं पेरू, आज इथं इथलं पडू.
मग आपल्याला हे घराच्या पसलं पण पण पेरून घ्यायचंय ना काका? ही डबल पेरणी करायची का का सिंगल? सिंगल करायची का डबल?
डबल करते.
मला मला वाटलं आडवी आणि हां तेच ना, गावाची करतात.
गव्हाची डबल करते गव्हाची.
मला वाटलं इकडं पण हे उभं आणि आडवं करायचं काय. आला इकडं ट्रॅक्टर येऊ राहिलेला आहे. चला इकडं आलेला आहे ट्रॅक्टर. टाकीचा वावर झालं पेरून. ट्रॅक्टर इथून दिसतंय दुरून, येईल असा फिरून या वावरात. मग आता इथं घेऊ आपण पेरून. आणि आजच्या आज घेऊ आपण हे सर्व करून. चला इकडूनच आला. चला आता मी काकांना जेवायला वाढून देते. जवळजवळ आता 11:30 वाजलेले, त्यांना जेवायचा टायमिंग होऊन गेलेला आहे. कसं गोळ्या घेतात ना त्या, त्याच्यामुळं. चला आता काकांना देऊन येते मी. बराच वेळचे बसले होते ते. काकांनी जेवण दिलं, त्याच्यानंतर काकांनी जेवण केलं आणि काका पुन्हा इकडं आलेले आहे. आणि हे पहा आता आपलं एवढा जो विहिरीकडच्या वावरातला एवढा जो भाग आहे एवढा पेरून झालेला आहे आणि हे राहिलं आहे एवढं. आणि इकडं झाले आहे खताचे दगड आणि भैया <laughs> दगडांनी घासून घासून मोकळा करत आहे.
तर खताचं नाव काय दिलंय? भारती NPK.
ते जिओ गेलाय वरला.
काय म्हटले तुम्ही? कुठला गेला आपला फ्यूज वरचा?
हा.
मग त्याचा पण गेला असेल ना?
नाही ना, त्यांचं नाही तिकडे काही, त्यांचं तिथून बसून लाईट आहे. मोटरीचाच फक्त प्रश्न आहे त्यांना.
बरं, त्याला फोन, बरं त्याला फोन करते, बघू आता तुमच्याकडे देते.
लावर नंबर.
मग चांगलं आहे.
बी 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 बी. हे बघ, हे बघ, ज्या बारीक बारीक तारी आहे ना, दिसतं का तुला यावर? हे काय दोन याच्यामध्ये, ही काय तार.
हा
हा, ही इकडची गेलेली पाहिजे, ही इकडची. हे दोन तीन तिसरी गेली पाहिजे इकडची.
मला काही दिसेना, मलाच कळत नाही याच्यातलं.
हे एक, हे बघ, एक दोन आणि ती तिकडची ती गेलेली.
1 2 3.
खाली आहे ना ती.
हा बरोबर, हा ती गेलेली.
मग तार त्याच्यामुळेच लाईट.
अच्छा, ही अशी ही लाईटी हे बघ, हे इथं आहे, याला नाही आहे.
लाईट चालू आहे.
तरी सकाळी खूप झकपक झकपक करत होती. म्हणजे इतकी किती नाजूक आहे ती ना, खूप नाजूक तार आहे ती. हे का एवढी नाजूक पातळ पातळ तार, बापरे. बरं झालं इथं झाडं वगैरे नाहीये. चला पूर्ण आता बियाणं टाकलेलं आहे आणि हे पूर्ण आजच्या आज आपल्याला पेरून घ्यायचं आहे. तर हे निम्मच झालेलं आहे. चला आपण इथं भुईमुग केलेला होता, तीळ केलेलं होतं आणि लसूण पण केलेला होता. त्याचबरोबर कोथिंबीर, मेथी खाण्यासाठी केलेली होती. आणि आता इथं पेरून घेतलेलं आहे. तर हे आहे विहिरीकडचं वावर. चला आता खालचं जे आहे चाळीकडचं वावर, आता ते वावर आता पेरून घ्यायचं आहे. हे वारूळ बघा ना, किती मोठं वारूळ आहे, मोठंच्या मोठं. नागपंचमीच्या दिवशी छान होईल इथं, म्हणजे हे लक्षात राहिलंय आता. याच्यात नाग पण असतील, इथं पण असतील. किती आहे.
ह्या मुंग्या ना इतक्या भरपूर असतात, इतक्या भरपूर असतात. जर आता ह्यांच्या खाली जर गेलं ना तर यांची अख्खी कॉलनी असते. म्हणजे हे एवढंच नाही का हे एवढ्या एवढ्या याच्यात वारुळच मुंगी असते असं नाही. खूप म्हणजे खाली पूर्ण अशी त्यांची जर पाहिलीत ना अशी खोल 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 नळकांडा टाईप असं, आणि खालूनच खूप अशा मुंगी असतात. तसं प्रत्येक वेळेस असा विचार येतो की एवढा पाऊस होतो, एवढं हे होतं, याच्यात मुंग्या कशा वाहून जात नाही काय नाही. पण खाली त्यांचं भरपूर असं मोठंच्या मोठं वारूळ, आणि ते इथपर्यंत नाही, किती काही लांब लचक असं असतं खूप. मग लाल मुंग्या, काळ्या मुंग्या, मुंगळे आता आणि घेगड्या राहत्या.
खेकडे म्हणजे त्याला ते वेगळेच असते, ते पांढरे असतात थोडे.
थोडेसे लालसर पण राहतात, लय चावतात त्या.
त्याला मुंग्याच असं, मुंग्याच म्हणतात त्याला काय.
हा ना, लय प्रकार राहते. खूप मोठी कॉलनी राहते काका. मी ना पाहिला होता व्हिडिओ एक, असं पूर्ण म्हणजे त्यांनी हा तेल मुंग्या, आळ्या मुंग्या आणि लाल मुंग्या.
लाल मुंग्या, तेल मुंग्या म्हणतात, तेल मुंग्या.
यावर्षी काय माझ्या घरामध्ये लाल मुंग्या दिसल्याच नाही. मी काय केलं, सगळं सिमेंटनी बुजून बुजून टाकलं, पण आले काय ते मुंगळे. आणि मग बाहेरच्या वाट्यावर जेवढं होतं ना तेवढं मी काय केलं, बुजून टाकलं. पण तरी पण ते निघतातच आहे. पुन्हा आता सिमेंट नाही ना, ते जे होल आहेत ना ते बुजून टाकते. काय करणार आहे त्यांना, काय खडू बी चालत नाही, काही पण नाही. अजून किती वेळ लागेल हो काका? अर्धा तास ना
सगळे चालू.
पट्टीत? पण तेवढ्या पट्टीत नाही येत मी.
पैसे ते इकडे घ्या ना. त्याला पैसे करायला पेपर साफ करायला पैसे
काय म्हटले? माती काढायची का? ही माती काढायची
10-15 हजार रुपये लागतील.
10-15 हजार.
मग ते काढायचे इकडे परत
आणि आता इकडं तुम्ही बांध घातला 15,000 रुपये घालून, ते लोक सपाट करून राहिले ना. ते
काय करणार?
ते कोपऱ्यामध्ये बघा सगळं सपाट करून ठेवलंय त्यांनी.
ते जाऊ दे तिकडे, ते काय करायचं आपल्याला तिथं?
अहो ते आपलंच ना मग.
बरोबर आहे त्यांचं, बरोबर आहे. ते काहीच करीत नाही त्यांना तरी वावर.
हा
काय नाही, बरोबर आहे.
ते नाही म्हणून राहिले, ते सपाट करून राहिले ना बांध.
हे पाणी आहे ना, पाणी तिकडे जातं म्हणून मला बांध घालायचं आहे, दुसरं काय नाही. काटे पहा बरं, काटे काटे काटे.
तुम्ही बांध घाली ते काका.
काय नाही असं घालायचं. पाणी आहे ना सगळं तिकडे जातं.
अहो काका पण ती माती वाहू राहिली, त्यांच्याच वावरात जाऊन पडत, त्याचं काय?
म्हणूनच मग बांध घालायचं ना.
अहो पहा ना तिकडे तिकडे आपण बांध घालेले ते तिकडचं तिथं.
ते तिथं बोगळ आलेलं आहे, तो बुजवायचा आहे.
हा मग किती माती लागल ती अशी सारखीच आपणच का टाकायची? मी ते म्हणून राहिले ना, त्याला काहीतरी परमनंट उपाय करा ना. ती ते सारखं किती माती लोंढा गेलाय पाहिलं का खाली, मग आपली माती वाया जाती ना आणि त्यांची भर होती ना.
करायचं ना आता.
अजून झालं तर झालं, जेवढं होईल तेवढं होईल, त्यात काय एवढं.
मग तिथं काल घाली ते जाऊ दे.
पुढं.
तिथं, कारण ती लई वेळा निघाली ती तर त्या खांबापाशी. चला, झालं आहे आपलं ह्या इकडचं पेरून.
काटा आहे बाजूला घ्या, काटा.
चला, पेरणी पूर्ण झालेली आहे ह्या वावरातली सुद्धा. आता फक्त पावसाने पडलं पाहिजे. पडर पाण्या पडर पाण्या भिजव सारे शेत.